नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात श्री संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या जयंतीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या www.kishormasalewala.com किंवा संपर्क साधा.
श्री संत शिरोमणी रोहिदास महाराजांची 648वी जयंती लोणावळ्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची 648वी जयंती लोणावळ्याच्या शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात गवळीवाडा येथून श्रीफळ वाहून सुरुवात करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली होती. गवळीवाडा येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक पर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. यावेळी उपस्थित कार्यक्रमास RPI पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, माजी उपनगराध्यक्ष नारायण पाळेकर, माजी नगरसेवक रोहिदास कडू, MAVAL VARTA फाउंडेशनचे अध्यक्ष नासिरभाई शेख, तसेच मावळ वार्ताचे सदस्य किरण गायकवाड, बाळासाहेब फाटक, संजय अडसुळे, माजी नगरसेवक निखिल कवीश्वर, उबाठा शिवसेना शहर अध्यक्ष परेश बडेकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अध्यक्ष विलास बडेकर, लोणावळा शहर शिवसेना शिंदे गट शहराध्यक्ष संजय भोईर, RPI शहराध्यक्ष कमलशील म्हस्के, लोणावळा शहर भाजपा व्यापारी संघटना अध्यक्ष अभय पारख, जय घोणे, विनोद होगले, जयवंत दळवी, रामभाऊ, संजय कांबळे, विलास पाठारे, जाकीर खलिफा, विजय जाधव, रवी जाधव, प्रफुल्ल काकडे, समीर खोले, सुरेश हळुंदे, भरत चिकणे, अनिल अकोलकर, जयेश देसाई, संजय जेदे, दत्ता देसाई, कृष्णा साबळे आदी जण उपस्थित होते. यावेळी श्री संत रोहिदास महाराज जयंती 2025 चे अध्यक्ष सुनील सोनवणे, नियोजक सुभाष रेड्डी, सागर लोकर, रामेश्वर मंगवडे, राजेश लिलवारी, पांडुरंग तिखे, युवराज पवार, रमेश मंगवडे, अशोक मंगवडे, अनिल बामले गुप्ता,
दर्शन भानुसगरे
इत्यादी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमात क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल विक्रम बोबाटे यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांना लाडूचे वाटपही करण्यात आले. सदर कार्यक्रमास लोणावळा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.